रसिक मित्र हो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी कविता चिरीप चिरीप चिमणी बोले सादर करीत आहे. चिरीप चिरीप चिमणी बोले, काव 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 कावळा करे, कुकुचकू अशी बांग कोंबडा काढे, उठवण्या सगळ्यांना भल्या पहाटे, म्हणती सगळे झोप आता पुरे, कामासाठी आपण जागे व्हा बरे, कर्म करता आपण थोर व्हाल रे, करतील गुणगान लहान थोर रे. दमून भागून आपण येता घरी, पहाल आप्तजन वाट बघती दारी, हाती घेऊन ताडभर झुणका भाकरी, चवीला ठेचा लोण्याचा गोळा त्यावरी रे. चिरीप चिरीप चिमणी बोले, काव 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 कावळा करे. ही माझी कविता आपणाला आवडली असेलच. ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.